नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण रोज छान छान रेसिपी बघतोय, पण आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती बऱ्याच वेळेला हा जो बीटाच्या पाल्याची रेसिपी दाखवणार आहे आणि बीटाचा पाला बऱ्याच वेळेला फेकून देतात आणि फक्त बीट आपण वापरतो, पण ह्या पाल्यामध्ये सुद्धा औषधी गुणधर्म आहेत आणि याच्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या छान छान रेसिपीज होतात. आज मुलांना आवडणारी किंवा घरातल्या सगळ्यांना आवडणारी चमचमीत अशी या पाल्यापासून बनणारी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या बीटाच्या पाल्यापासून अतिशय पौष्टिक रेसिपी तयार होते. अतिशय छान नाश्त्याच्या वेळेला तुम्ही खाऊ शकता किंवा चहाच्या बरोबर असतील, पाहुणे आले असतील तरी सुद्धा पटकन देण्यासाठी आणि पटकन होणारी रेसिपी, अजिबात वेळ लागत नाही. घरातल्या जिन्नसांमध्येही होते आणि छान होते, मस्त होते. तर करून बघा, तुम्हाला केल्यानंतर छान वाटली तर नक्की कमेंटमध्ये लिहा. तुम्ही केल्यानंतरचा फोटो मला शेअर करा, तो फोटो मी नक्की माझ्या स्टेटसला आणि याच्यामध्ये शेअर करेन. आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण बघतोय बीटाच्या पाल्याचं कटलेट. चला तर मग करूया आपण.
साहित्य बघा, जिरा पावडर घेतलेली आहे, मीठ आहे, मिरच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे, बीटाचा पाला चिरून घेतलेला आहे, तेल आहे, लिंबाचा रस आहे, तिखट आहे, हिंग आहे, गूळ आहे थोडासा, उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि थोडेसे पोहे घेतलेले आहेत. बीटाचा पाला मिक्सरमधनं काढला आहे आणि त्याच्यामध्ये आपण उकडलेले बटाटे आहेत त्याचा किस घातलेला आहे. तुम्ही रेसिपी करून बघा, पटकन होते आणि मुलं बाकी खात नाही तर ही रेसिपी आवडीने खातात. त्याच्यामध्ये कळत नाही की बीटाचा पाला आहे. तुम्हाला हवं तर बीटाच्या पाल्याच्या ऐवजी मुळ्याचा पालासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता, पालक घालू शकता. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पाले पोटात जावे हेच याचा हेतू असतो. त्याच्यानंतर मीठ घातलेलं आहे थोडा, चवीपुरतं मीठ, जिरा पावडर घातलेली आहे, हिंग घातला आहे थोडा. गाजर वगैरे तुम्हाला किसून याच्यामध्ये घालायचं असेल तरी तुम्ही गाजर वगैरे किसून सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. लाल तिखट घातलं आहे, हिरवी मिरची वापरलेली जसं वापरलेलं असेल तरी चालेल, नसेल तर तुम्हाला नाही घातले तरी चालेल, तुमच्या चवीप्रमाणे आहे. किंचित साखर किंवा गूळ घातलेला आहे. आम्ही गूळ घातला, तुम्हाला हवं तर तुम्ही साखर घालू शकता. आणि याच्यामध्ये आता हे आपण चणा डाळीचं पीठ घालतोय बाइंडिंगसाठी. हे एक साधारण 3 चमचे पीठ घातलेलं आहे आणि हे सगळं आता हाताने आपण कालवून घ्यायचं.
तुम्ही बघत असाल तर हे छान हातानेच कटलेटचा आकार केलेला आहे आणि शॅलो फ्राय केलेले आहेत कटलेट हे आकार देऊन. छान मस्त खमंग कुरकुरीत कटलेट झालेले आहेत. तळायचं असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण तेल हल्ली आपण कमी खातो तर त्याच्यामुळे ही शॅलो फ्राय केलेत आम्ही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता. तर या पद्धतीने आपली ही बीट्याच्या पाल्याची कटलेट तयार आहे. नक्की या रेसिपी करून बघा आणि केल्यानंतर मला त्याचा फोटो नक्की पाठवा, मी नक्की तो शेअर करेन. तेल तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यावरती ब्रशिंग करू शकता किंवा सोडू शकता. मी तव्याला तेल अजिबात जास्त लावलं नव्हतं म्हणून थोडंसं वरून सोडते की ती खालच्या बाजूने सुद्धा छान अशीच होते आणि ही तयार आहे. आपली पिठाची कटलेट रेडी आहे.